Baba Hanumanji ko Pranam, Mahantyagi Baba Jumdevji ko Pranam, parmatma ek.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकीच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे गट नंबर 3 कळमना शाखेच्या सर्व सेवकांच्या सहकार्याने आजची पंधरवाडी charcha baithak आदरणीय बाबांचे सेवक महिपालभाऊ वाटकर यांच्या निवासस्थानी सुरू आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच मानवधर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, बाबांना माझा प्रणाम. तसेच आई वाराणसी उपस्थित, आईला माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीला लाभलेले अध्यक्ष आदरणीय बाबांचे सेवक सुधाकरजी बाडीवास काकाजी यांना माझा नमस्कार. तसेच माझे व माझ्या परिवाराचे मार्गदर्शक आदरणीय ठाकरे काकाजी उपस्थित यांना माझा नमस्कार. तसेच गट नंबर 3चे मार्गदर्शक वैद्यभाऊ यांना माझा नमस्कार. या मार्गामध्ये सर्व दुःखी येतात, आम्ही सुद्धा दुःखी आलो होतो आणि दुःखातूनच सुखी झालो, कारण आमच्यासुद्धा दुःख होते, त्या दुःखातून आम्ही मुक्त झाले आणि सुखी समाधानी आज जीवन जगत आहोत. एक भगवंताची कृपा खूप महान आहे, कारण की बाबांनी म्हटलं होतं की मी भगवंत डोळ्यांनी दाखवणार नाही, पण अनुभवातून तुम्हाला भगवान निश्चितपणे मी दाखवीन. असाच एक अनुभव ते मागच्या पंधरवाडी चर्चा बैठकीमध्ये ठाकरे भाऊंनी एक अनुभव सांगितलं होता की त्यांनी ते दवाखान्यात ॲडमिट होते आणि किडनीचे ऑपरेशन त्यांच्या एका वेळी दोन्ही ऑपरेशन एकाच वेळी झाले. त्याच ठिकाणी भाऊ किशोर ठाकरे जेव्हा ॲडमिट होते त्या ठिकाणी बाबांचे सेवक भुजाडे सेवक ठिटाडी तहसील लाखनी जिल्हा भंडाऱ्याचे, ते सुद्धा त्या हॉस्पिटलमध्ये कॅन्सरने पीडित होते आणि ते खूप दिवसापासून जेवण नव्हते करत, फक्त ज्यूसवर 3 महिन्यापासून ते ज्यूसवरच जगत होते. आता माहीत नाही ते सेवक कुठून होते का होते माहीत नाही. त्याची आई म्हातारीशी आई होती आणि तो सेवक होता. अगंच आम्ही तिथे बसलो, तसंच बसता बसता आम्ही ॲडमिट केलं भाऊला, तसंच ओळखी पाळखी झाली आणि ते त्या काकू जेवढं आले, मग तिने असंच सांगितलं की आम्ही सुद्धा सेवक आहोत, पण दादा हा जेवण करत नाही, काही नाही, कसं करू काही नाही, मला समजत नाही. म्हटलं का रे तुमचे कुठून आहे? दादा म्हणे मंडळातून आहे. पण म्हटलं तुम्ही एक काम करा, टिमकीला जा. टिमकी बघितली का म्हटलं नाही म्हणे. मग तिला ॲड्रेस दिलं, असंच बात करत होते, कशी भटकत भटकत बिचारी ते टिमकीला आली आणि सर्व आपबीती काकाजीला सांगितली. ठाकरे काकाजीने तिला एक चिठ्ठी लिहून दिली. मोटघरे काकाजी त्या ठिकाणी हॉस्पिटलला त्यांचा नंबर दिला. काकाजीने तिला margdarshan केलं, त्या मुलाबद्दल margdarshan केलं. आणि बघा भगवंताची कृपा एवढी अपरंपार आहे, ती बाई टिमकीतून दवाखान्यात आली. जो मुलगा जेवण कधीच 2 महिन्यापासून 3 महिन्यापासून त्या सेवकाने जेवण नव्हतं केलं, तर त्या किशोरभाऊ ठाकरेच्या बहिणीनं काटवलची भाजी पाठवली होती त्या टिफिनमध्ये. मी सुद्धा तिथे बसलो होतो आणि ते टिफिन खोललं, पण तो म्हणे बापू म्हणे मी काटवलची भाजी खात नाही म्हणे. पण बघा त्या सेवकाने काटवलची ते भाजी 2-3 पोळ्या खाल्ल्या त्या दिवशी. खरंच मी म्हटलं की खरंच भगवंत आहे, कारण की ते त्या काकूनी टिमकीमध्ये गेली आणि त्या निवासस्थानामध्ये शब्द ठेवला भगवंतासमोर की भगवंता माझ्या मुलाला अन्न पाण्याला जेवायला असं लावा. बघा किती मोठी शक्ती आपल्या मार्गामध्ये. म्हणून ह्या शक्तीकडे सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, कारण की भगवंत कुठं आपल्याला कुठे शब्दात कुठे आपण चुकतो, आपल्या कर्माने चुकतो, कारण की ते सुद्धा कुठे कर्माने चुकले असेल किंवा काय झाले असेल. म्हणून ह्या शक्तीला आपल्यासोबत ठेवायचं असेल तर आपल्याला तत्वशब्द नियमाचे वेळोवेळी पालन करावं लागेल. कारण की कसं आहे मार्गदर्शन तसेच आणि त्या सेवकाला कॅन्सर झाला होता आणि त्याने बोन कॅन्सर होता त्याला, पण तो जेवण होता कारण तो जेवण केलं. बघा किती मोठी शक्ती आहे. अगर ते पण ते का अशी शक्ती कुठंच आपण शोधून कुठं शोधून सगळे आपल्याला शक्ती भेटत नाही. म्हणून सगळे सेवकांनी तत्वशब्द नियमाने चाललं पाहिजे. मी सुद्धा चालीन. या 15 दिवसामध्ये माझ्या हातून, माझ्या घर परिवाराच्या हातून, धंद्यापाण्यामध्ये, व्यवहारामध्ये कुठं कळत न कळत चुका माझ्यातून घडल्या असतील त्याची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागते, महान त्यागी बाबा जुमदेवला क्षमा मागते, आई वरांशाला क्षमा मागते, इथं उपस्थित सर्व सेवक सेविका बालगोपाल सर्वांना क्षमा मागते. सर्वांना आदरपूर्वक नमस्कार.
बोल दे भाऊ.